बापा माधुरी, एवढ्या वेळचे कपडे धुनत धुन राहिली व, सरलेच नाही का तुझे कपडे अजून? आई, आज कपडे लय होते ना, मग उशीर नाही का एवढे मोठे कपडे धुवासाठी? पहा बरं, तिकडे टाकले एका दोरीवर, इकडे टाकले, आणि इथं सावली राहते तर लवकर वाळतही नाही, आणि खाली टाकले तर तुम्ही म्हणता वर टाक. एवढा टाइम असते काय कपडे धुवायला एवढूशे? एवढ्या वेळात मी 4-5 जणांचे कपडे धुवून टाकतो म्हटलं, हा 8 दिवसाचे. आणि तू काय म्हणते तर एका दिवसाचे कपडे तुझ्याकडून धुणं नेऊन राहिले. कमाल नाही हो, 2-3 जणांचे घरात आहेच किती लोक आपण. आई, हे काही थोडेसे कपडे आहे काय, लय कपडे आहे ना? हे तुमच्या पोरानं आता कपडे टाकले ना दुकानातले, तर ते मळले होते, मग आता मळलेले कपडे धुवायला वेळ नाही लागत काय? काय माहित बापा कायचा वेळ लागते ना काय नाही. तर आमच्या जमान्यात असं नव्हतं, हिरीहून पाणी आणा लागे आणि दोरीनं ओढू ओढू बकेटेनं ओढा लागे म्हटलं पाणी एवढालं, टाकेचे टाके भरा लागे पाण्याचे, नळ नव्हते का काही नव्हतं. तुम्हाला तर सारं आयतं आहे घरात, काय म्हणते तर स्वयंपाकाजवळ तुम्हाला आयतं पाणी आहे बापा, नळ लावले तरी तुमच्याकडून कामं होत नाही. कमालच्या नाही आजकालच्या पोरी तुम्ही. आई, आताच कायचे कमी काम आहे? आता इथं काय म्हणते, जरी विहीर नसन पाणी नसन ओढा लागत तरी एवढ्याले कपडे धुवा लागते आणि वाळत टाकाले वरत या लागते. पाय किती दुखते आई? एवढ्या जवानच्या जवान आहे, कायचे पाय दुखायले पाहिजे बाबा तुमचे? हा, पाय कायचे दुखायले पाहिजे म्हटलं. आमचे म्हटलं आता म्हातारपणात दुखते तर ठीक आहे, म्हातारपणाला आता दुखतेच बाबा, पण आता तुम्ही जवान आहे ना, तुमच्या वयाचं होतो आम्ही तर आमचं पाय तर पाय नख नाही दुखे म्हटलं. आई, पहिल्याच्या खाण्यापिण्यात आणि आताच्या खाण्यापिण्यात लय फरक पडला ना. जे तुम्हाला ओरिजिनल खायला भेटलं ते आम्हाला भेटतही नाही ना. आम्ही जे खातो सगळं काय म्हणते तर आम्ही स्लो पॉइझनच खाऊन राहिलो. आम्हाला काय ओरिजिनल भेटते आई आता पहिल्यासारखं? भाजीपाल्यात रस नाही राहिला, अन्न पाहिलं तर कोणत्या शाले चव येत नाही. मग सांगा बरं आई तुम्ही, पहिल्याच्यात ना आताच्यात किती फरक पडला मग? अन्न खाण्यापिण्यानंच माणूस म्हटलं कडकही बनते, तर खाण्यापिण्यानंच माणूस झिजू नाही जाते आई. काय भेटलं वा आम्हाला? आम्हाला काय भेटे माय पहिले? पाहिलं तर भाकर न भाजी काही नाही भेटलं. आणि ते जंगलातल्या भाज्या रानभाज्या आणा बापा खोडखाड करून आणि त्या करा खोडखाड. आमच्या घरी असंच होतं माय. हा, आणि आमची आई आम्ही आणू जंगलात जाऊन त्याच तोडल्या का बस धुतल्या का बस टाकल्या बापा. कधी तेल राहे तर कधी मीठ नाही राहे, मीठ राहे तर कधी मिरचा नाही राहे. आता आता तर सारं बरोबर आहे तुम्हाला. आमच्यासारखे दिवस बघणं होते का तुमच्याकडून? आई, त्या रानभाज्या किती साजऱ्या लागे पहिले. हा, आता तर आम्हाला भेटत नाही त्या भाज्या, आम्ही पाहतो इकडे तिकडे तर. अव तुम्ही आता काय म्हणते तर जिबीले चव म्हणून खाता त्या रानभाज्या साजऱ्या लागते म्हणून. आम्ही म्हटलं सांज भागवासाठी आणि पोटाले भाकरीचे भाकरीवर काही ना काही पाहिजे बा म्हणून करू बापा कायच्या भाज्या. होय, हेही बरोबर आहे तुमचं. पहिले पण आता सारखं नव्हतं नाही काय? कुठं होतं माय पहिले आता सारखं? हा, एका एका गोष्टीले तरसा लागे आम्हाले, कपडा नाही भेटे, वर्ष वर्ष 2-2 वर्ष कपडे फाटून जाय तर ते शिव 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 घाला लागे. आता हाय काय असं? आता तर काय म्हणते तर शिवले कपडे साजरे, नवीन कपडे फाडतेत ना मग घालतेत आणि त्याले फॅशन म्हणते. आणि आम्ही काय म्हणते तर फाटले कपडे शिव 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 घालू म्हटलं. मग असा जमाना होता बाई आमचा. आता म्हटलं माधुरी, तुझे जर कपाट उघडतं का नाही तर पुरं कपाटातल्या साड्या अंगावरून पडते म्हटलं. हा, कपाटात साड्या नाही मागून राहिल्या, त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या ह्याच्यात हायच रे राहतेच राहते तुमच्या भरल्या. आणि आम्हाला आम्हाला साड्या नाही भेटे हो माय. इथं लग्न करून आली ना मी तुझ्या सासऱ्याच्या घरी, तेव्हाच कायचं भेटे, इथंच काय होतं. आता तुझ्या सासऱ्याला नाकानं गोष्टी येते. पहिले होतं काय असं? त्या सासरास नाही घेऊन दे म्हटलं, एका धोत्राशिवाय दुसरं धोतर नाही भेटे देले.
आई, नाही भेटलं ना तुम्हाला पहिले, तर आता तुम्हाला जे वाटते ते करून घेत जा, खाऊन पिऊन घेत जा। कसं आहे, माणसाला आता पहिलेपासून भेटलं नाही तर आता तरी घेऊन घ्या, खाऊन घ्या, घालून घ्या। नाही बापा, आता कुठं ते गेला तो टाइम। आता जवानपणातच काही भेटलं नाही तर आता म्हातारपणात काय करायची हौस राहते हो माणसाले। आणि ह्या काय करून राहिला इथं? बंटी, चाल रे बाबू रे खाली रे। आई, भूक लागली, चाल ना जेवायला दे ना मला। हो चाल ना रे, देतो ना जेवायला, देतो ना। चाल, मस्त वरण भात देतो तुला जेवायला आता। आई, आज भाजी कायची करू सांगा ना तुम्ही, तुमच्या मनाची भाजी करतो ना आज। काय माया मनाची करतो हो, तुझ्याच मनाची कर। मला जे चालते ते तुला चालत नाही। मग कायले पाहिजे बापा? मग थोई करते कुरकुराला तिकून का आई तुया मनाचं करायला लावतं ना, आई तुया मनाचं करायला लावतं। मग माया बायकोले चांगलं लागत नाही, माझी बायको उपाशी राहते। कायले पाहिजे बापा अजून मग घरात ताल करणी? हा, त्याला तर बापा बायको आहे अति लाडाची। आई, नाही करतो ना तुमच्या मनानं, तुम्ही कायले एवढं टेन्शन घेता? जेवतोच ना मी मला जे लागली ते। तुरीच्या शेंगा सरल्या काय? असन थ्या तर बनवू त्याचं काही। हा होय, दाणे हे काढून ठेवले मी काल। त्याचं असं करू काय आई, कचोऱ्या करू काय मग? आवडन काय तुम्हाला? पण कचोऱ्या करून तरी मग भाजी तर करावंच लागेल आपल्याला। हो व, कर बरं मस्त कचोऱ्या। करता येते काय तुले? मला तर येत नाही बापा करता। आमच्या वेळेस कुठं होत्या माय कचोऱ्या ना फचोऱ्या। आम्हाला तर बस भाकर भेटली त्याच्यातच लय खुश माना लागे। आई, मी बी खातो कचोरी, मला पाहिजे। बरं चला मग आता खाली, करतो मग मी तर बस लवकर लवकर होईन कनी। हो चाल, त्या बकेटा गिकेटा घे आणि चाल एकात एक टाक त्या आणि घे त्यासोबत। हो चला तुम्ही। अमाय, आली काय रुपा तू?
पोरगी आली याचं कौतुक नाही का हो तुले?
का हो? कोण्या गावाला गेली होती तू?
पोरगी घरी आली सुखरूप.
हा? कोण्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती?
लोकायला काय म्हणते तर पोरी घरी येईपर्यंत चैन नसते, जीवात जीव नसते.
एवढं सांग मले. खोटं नाटं बोलून जातो काय कुठे?
आणि तू काय म्हणते तर पोरी आल्या आल्या तिचा इंटरव्ह्यू घेऊन राहिली काय?
जास्त भाषण काही देऊ नको मले तू रुपा, तुला सांगून देतो मी। किती दिवस झाले आज तुले जाऊन? 5-6 दिवस झाले। 2 दिवसाच्या बोलीवर गेली होती तू। तुझ्या भाऊ किती बोलून राहिला माहित आहे तुले?
आई, अव मी मैत्रिणीच्या लग्नालाच गेली होती, तिथे उशीरच झाला आई. ते म्हणे वरातीलाच चाल म्हणे आता म्हणे रुपा म्हणे तू म्हणे, तर मग चालली गेली होती आई मी, म्हणून इकडे आली नाही लवकर.
अशी कोणती मैत्रीण आहे का म्या पाहिली नाही आणि तुलेच माहित आहे फक्त? हे सांग मला तू पहिले. मले पत्रिका आली नाही, घरी काहीच नाही, माहित नाही, काही नाही, आणि अशी कशी गेली तू?
आई, मी सांगून गेली होती ना.
कोणाला सांगितलं त्या?
वहिनीला सांगून गेली होती नाही, वहिनीला सांगितलं मैत्रिणीचं लग्न आहे म्हटलं, जातो म्हटलं, आईला सांगून दे जा म्हटलं. आई, तू घरीच कुठं होती त्या दिवशी? तू तिने वावरातलंच काम सरत नाही. मग मी काय करू? मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला, तिने पत्रिका काही पाठवली नाही म्हणे, पोहोचत नाही म्हणे एवढ्या दूर पत्रिका, म्हणून मग मी चालली गेली होती आई. मी तर तुला माहित नाही का अकोटले गेली होती ना?
लय शायनी झाली काय तू? एवढ्या दूर इथून तू अकोटले गेली एकटी थी? हा, का होतं कोणी अजून सोबत? पोरं गिरं होते काय सोबत तुया? आणि हे तुझी वहिनी बस लागून गेली काय घरची? तिला सांगून राहिली तू? मी अजून जिते आहे ना, मेली काय मी का मला तू सांगून नाही राहिली? त्या वहिनीला सांगून राहिली, ते काय बोलणार आहे?
आई, तू शांत तर होय पहिले, सांगतो ना मी सगळं सांगतो तुला, घरात चाल पहिले. इथंच सांगू काय आता?
इथंच सांग मला तू पहिले काय झालं काय नाही तर मला सांगशील तर जमन. आणि तो जर आला गजू तर माहित नाही तुला, तो त्या कानाखालीच लावते आज. भल्ला रागात होता तो, कुठं गेली म्हणे, अशी कशी जाते म्हणे पोरगी, आई तुला माहित नाही राहत म्हणे. आणि का हो माधुरी, तू अशी शांत कशी काय उभी राहून राहिली? हा, तुले त्या दिवशी विचारलं त्या काय म्हटलं, फक्त रुपाताई लग्नाला गेल्या मैत्रिणीच्या, तुले सांगून गेल्या, तुले विचारलं नाही विचारलं हे त्या सांगितलंच नाही काही मला. हा म्या म्हटलं गेली असून बापा दिवसभरासाठी येईन म्हटलं संध्याकाळी घरी.
आई मला रुपाली ताईने एवढंच सांगितलं फक्त का लग्नाला चालली म्हणून, किती दिवस जातो काय जातो हे सांगितलंच नाही. मग मी तुम्हाला कशी सांगू? मला असं वाटलं आता जाईन संध्याकाळी वापस येऊन जाईन, पण ह्या घरातून कधी गेल्या तर मला माहीतच नाहीये.
तुला तर नंतर पाहतो मी, पहिले ह्या रुपालीला पाहतो. रुपे तोंडावर झाकण नाही म्हटलं लोकांच्या, लोकाईले बोलायला काहीच जात नाही, एकटी पोरगी फिरते म्हणून किती लोक मला म्हणून राहिले तुमची पोरगी बिघडली म्हणते, बाहेरची हवा लागली म्हणते तिले. हा आता काय बोलू मी लोकांचं, कोणाकोणाच्या तोंडावर झाकण लावू मी आता?
आई आई तू ऐक ना माझी गोष्ट ताई. आई मी असं कधीच काही करत नाही बरं, तू मला समजून घे थोडीशी. मी म्हटलं काही म्हणून राहिली काय बोलून राहिली काय सांग बरं. तुला सांगितलं नाही मैत्रिणीच्याच लग्नाला गेली होती मी. मग आता आई बाई तेवढं फक्त चुकलं का तुला सांगितलं नाही म्हणून. मी कधी आई विसरून गेली, मग मी वहिनीला सांगून दिलं होतं. वहिनी म्हटलं लग्नाला जातो म्हटलं, आईला सांगून दे जा. मग आता ह्या वहिनीचं काम होतं ना, वहिनी आता एकाच्या दोन लावून आई त्याला मी काय करू शकतो?
अहो माधुरी, त्या त्याच्याजवळ एकाच्या दोन लावल्या काय? सांगितलं काय त्याला जास्तीचं काही? एवढा भडकून राहिला तो. हा एवढा का नाही पोरीनं गलत काम केलं कुठं गेलं तर एक एवढा भडकून राहिला तो एकदमच.
नाही आई मी आता काहीच नाही सांगितलं त्याले, काहीच नाही म्हटलं. आता रुपा ते दिसल्या नाही त्याले 2-3 दिवस झाले म्हणून त्याने विचारलं कुठे गेला म्हणून. तर मग मी सांगत नाही का लग्नाला गेला म्हटलं. मग किती खोटं बोलू मी, कॉलेजला गेला म्हटलं असता तर मग सकाळी गेली बा संध्याकाळी घरी नाही आली हे तर म्हटलं असतं ना त्यानं. म्हणून मग मी म्हटलं मैत्रिणीच्या लग्नाला गेला म्हटलं बा.
एकटीच गेलती काय का सोबत होतं कोणी अजून?
आई लय मैत्रिणी होतो आम्ही, काही मैत्रिणी अमरावतीच्या होत्या, काही वरुडातल्या होत्या, इकडच्या इकडच्या होत्याच होत्या. मग आम्ही 5-6 जणी एका ग्रुपनच गेलो होतो, एकटी नाही गेली होती आई मी.
मला पहिले त्या मैत्रिणीचा पत्ता देजो आणि फोन नंबर देजो, त्याला सगळेले फोन करून विचारतो त्याच्या आई बाबाले का तुमच्याही पोरी गेल्या होत्या काय म्हणून. कारण का मला कडक हे ठेवा लागन ना, नाही तर तू तर अशीच कोणी मैत्रिणीचं मित्राचं लग्न आहे तर चालली मग भुरकून उडून इथून.
तुले म्हणून राहिलो कधीची तयारी कर, लवकर लवकर चाल, तर निघाली खाली नाही घरातून.
काऊन हो, झाला असेल काय दवाखाना बंद? भेटणार नाही का डॉक्टर? नाही भेटन का आपल्याला आता?
माहित पडते आता जाऊन पाहू, भेटते का नाही भेटत तर.
कुठं चालली हो रंजू, कुठं चालली म्हटलं दोघे जण जोडीनं? जराशे समोर व्हा तुम्ही, मी कनी बोलून येतो दोन शब्द. पैसे गिसे देईन कनी कालच्या रोजाचे तर घेऊन जातो नाही काय, पण आपल्या निर्मलाबाई जवळून याच्यात जोड राहते सगळ्याचे होके.
लवकर येजो, थांबतो समोर.
हा बाताचे तर दोन शब्द बोलतो ना. दिले शांताबाईनं पैसे रोजाचे? द्या ना मग दिले असन तर. एकच तर दिवस आली वा कामाले आणि त्याच्यात रोजाची एवढी घाई. देते ना शांताबाई, पैसे नाही दिले तिनं अजून मला. मी तुला एक गोष्ट सांगायची होती म्हणून थांबवली.
काय गोष्टी करून राहिल्या गडे ह्या गावातल्या बायकाईले काही कामं नसते वाटते, याच्या त्याच्या गोष्टी चालूच राहते याच्या. पण मला नाही सांगून राहिली ही निर्मला, भल्ली छुपी रुस्तम निघाली बरोबर त्या रंजूजवळ जाते गोष्टी करायला कोणत्या.
कुठं चालली तू एवढ्या घाई घाईनं दोघही जण? अहो निर्मलाबाई दवाखान्यात जातो हो, काल कामाला आली कनी तर भले हातपाय दुखून राहिले बिचारे, भली तब्येत खराब झाली माई, थंडी वाजून तापही आला होता मले. हा म्हणून म्हटलं आता चल दवाखान्यात जातो. हे काय म्हणते मले, चल बरं म्हणे दवाखान्यात म्हणे, घरी काही हु हु ही करू नको म्हणे, असे म्हणे बापा. मग चालली आता जराशी दवाखान्यात येतो म्हटलं दाखवून.
मग नाही तर काय व, व्हायरस राहते ना, त्याच्यापेक्षा कनी चाललं जाऊ दवाखान्यात. गेलं कनी एक दोन गोळ्या आणि एखादं इंजेक्शन दिलं डॉक्टरनं का बरंच लागायला लागते, पटकन चाललं जा लागते काही दुखलं म्हणजे. हो म्हणून तर चालली. आता काय थांबवता मग, मला जाऊ द्या ना. डॉक्टरने भेटन ना ही माझ्या नावानं अजून बोंबलन, अजून मला हो हो करा लागन बापा दिवसभर घरात. असं मग कर्ज हो हो. मी सांगतो तुला आता एक गोष्ट. सांग ना, कधीची म्हणून राहिली एक गोष्ट सांगतो. एक नाही सांगून राहिली, दोन नाही सांगून राहिली गोष्ट तर सांग पहिले कोणती होय तर. अव माहित नाही काय, शांताबाईची पोरगी पाहिली ना तर रुपा, रुपा एका पोराच्या गाडीवर बसून आली मगानी दिसली मला. तर एक बॅग गिग होती तिच्याजवळ आणि एक पोरगं होतं बापा. तर पोरगं साजरं मोठ्या घरचं दिसून राहिलं होतं. तर ते रुपा आणि ते पोरगं दोघे जण आले एका गाडीवर बसून. ते गोष्ट होय तुला सांगून राहिली मी. आता कसं आहे, शांताबाईच्या समोर जर गोष्ट केली तर शांताबाई मानन काय माय खरं खोटी बोलतो म्हणून तू माया पोरीची अफवा उडवतो म्हणून, नाही काय बदनामी करतो म्हणून माया पोरीची. त्याच्यापेक्षा आपण कायला सांगत बसाव, जाऊ दे म्हटलं. आता तू दिसली समोर बस, आता असेच गेले ते, असं सोडलं त्यानं तिला इथं गावात सोडलं म्हटलं अन अन चालला गेला आणि ते घरी गेली. आता काय करू बापा, आता साऱ्या इकडे हेच चालू आहे. आता जसा काही ट्रेंडच आहे या गोष्टीचा, पोरगं न पोरगी, हा मित्र न मैत्रिणी, हेच चालू आहे आता साऱ्या जगात. आता काय म्हणतात येईल तरी. हा शांताबाईला म्हण बरं तू भरोसा करते काय ते तुझ्यावर? भरोसा तर करतच नाही, पण भांडण करते त्यासोबत ते अजून. कोण सांगते हो तिला शांताबाईले? काय गरज चालली मला सांगायची? मी कायले सांगत बसू तिला, भांडण घेऊ अंगावर फालतूच बिना कामाचं. कसं असते ऐकलं कोणा तर सांगा बाई कोणाले. आता तुला सांगून राहिली मी गोष्ट, काळजो गिळजो नको कुठं. हा का निर्मला बाईनं सांगितली म्हणून, नाही तर खाल लावशील मला लाता तू आता. बरं ठीक आहे, येतो मग मी दवाखान्यातून, मग येईन तुमच्या घराकडे, मग सांगा मला पूर्ण सविस्तर गोष्ट काय. तोपर्यंत सांगू नका कोणाला, लीक नाही झाली पाहिजे गोष्ट. हट बापा, लीक कुठं करतं, लीक करशील आणि दुसऱ्या बाईच्या पोटात पसली नाही तर गोष्ट मग शांताबाईपर्यंत जाईन आणि शेवटी माझ्याचपर्यंत येईन. म्हटलं कोण तर निर्मलानं. मग का होत्या काय पाहिलं नसं तसं पाहिली नाही का शांताबाई केवढी भांडते बापा, मग सुनीसोबत असते एवढी भांडते, तर आपल्याला सोडते का ते? जाऊ दे, चल मी येतो मग दवाखान्यातून. आणि पैसे गिसे भेटले नाही आहे ना रोजाचे? नाही नाही भेटले रोजाचे पैसे, ती नाही द्यायचेच आहे आणि त्या गंगा नाही द्यायचेच आहे, दोघीने पैसे द्यायचे आहे. भल्ला कंजूस दिसते मला पैशाच्या बाबतीत. हा गंगाचं काम नव्हतं का पैसे देणं? काय माहित बापा या बाईचं, काही एक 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 दोन दिवसभर पैसे ठेवले येईन घरात तर काही याचे पैसे काय डबल होत असेल काय गड्या घरात? मोठ्या लोकांचं मोठ्या लोकांना माहित बापा, काय म्हणावं आता. आता शांताबाई तर आहेच तिच्या घरची मोठी लोकीन, आणि आता गंगाबाई स्वतःला समजतेच मोठी लोकीन आहे म्हणा, आपण असं म्हणत नाही, आपल्यापेक्षा मोठे लोकीनच आहे ते. सगळंच आहे तिच्या घरी बरोबर, पण शांताबाई एवढी आहे काय? पण ते स्वतःला अशी समजते का शांताबाईपेक्षा काय अंबानीपेक्षाही श्रीमंत आहे काय ते? स्वतःला अशी समजते गंगाबाई. समजू दे, समजल्यानं काय होत असते आपल्याला रोजाशी मतलब. कोणाच्या वावरात गेलो कामाले तर ते आपल्याला रोज द्यायला वेळेवर म्हणजे जाई तिकडे. आपल्याला काय बाई रोज कामाला जाणं आहे, अन्न आहे ना खाणं आहे.
अरे झाल्या नाही काही गोष्टी, ये ना लवकर, नाही तर मग राहू दे, घरी राही झोपली.
येतो हो मी निर्मलाबाई. हो ये जाय.
अरे कुठं चालली वा रंजू, एवढ्या घाई घाई कुठं चालली? दोघे जण बापा जोडीनं नवरा बायको.
काय गंगाबाई निरे टोकतच राहत रस्त्यानं जाता जाता. आता नवरा बायको कुठं जाऊ नाही शकत काय? नवऱ्यासोबतच चालली ना बापा, दुसऱ्यासोबत थोडी चालली काही. दुसऱ्यासोबत जाईन तेव्हा म्हणजे.
अमाय इले काय म्हटलं गडे मी असं? हा दोघं जण चालले काय म्हटलं नवरा बायको, याच्यावर असं काय बोलायला लागते उलट?
हा दुसऱ्यासोबत चालली काय नवऱ्यासोबतच चालली? जा ना बापा नवऱ्यासोबत जाय नाही तर कोणासोबत जाय, मला काय करायला लागते? मी म्हणून काय तुला कायले चालली म्हणून? काय झालं बाईले? निर्मलाबाई रंजूला काय झालं, काऊन अशी गेली ते? ताना मारला तिने बापा मले.
तिची तब्येत खराब आहे का नाही म्हणून बोलून राहिली असेल उलटी उलटी, कारण तिला आला थंडी वाजून ताप, मग हिव तापात माणूस काही बोलते कुकडल्या कुकडे.
मग मी तिला तसंच तर म्हटलं दोघं जण कुठं चालले म्हटलं बापा जोडीनं नवरा बायको, तर म्हणते नवऱ्यासोबतच चालली ना म्हणते, हा लोकांसोबत तर नाही चालली म्हणते, असं म्हटलं बापा तिनं मला. आता मला काय करावं लागते हो? आता ही हिच्या नवऱ्यासोबत जाय नाही तर कोणाच्याही नवऱ्यासोबत जाय, माझ्या नवऱ्यासोबत नाही गेली म्हणजे झालं. आणि तू कुठे चालली? का हो निर्मलाबाई, कायच्या गोष्टी चालू होत्या तुमच्या दोघीच्या? ऐकू ये बापा मले, शांताबाई शांताबाई असं ऐकू ये मले, शांताबाईच्या गोष्टी करून राहिल्या होत्या काय?
हट बाबा, आम्ही कायले करावं शांताबाईच्या गोष्टी, आम्हाला काय गरज चालली शांताबाईच्या गोष्टी करायची? अहो शांताबाईनं रोज नाही दिले काय म्हणे अशी म्हणे ते. मी म्हटलं नाही द्यायचंच आहे म्हटलं, देईन म्हटलं ते आज उद्या. एवढं कुठं आहे म्हटलं, कुठं चालले म्हटलं पैसे आपले, जाते का म्हटलं पैसे पळून का शांताबाई जाते म्हटलं कुठं? हा शांताबाई इथं जाय ना आपण इथं जाऊ म्हटलं, आज नाही उद्या देईनच म्हटलं. ते म्हणे जसे आता दिले असते बा तर दवाखान्यात जायच्या कामात पडले असते म्हणे, अशी म्हणे ते.
अहो त्याच्यासाठी मनही मोठं पाहिजे माणसाचं. चल मी देतो माझ्या घरी रोजाचे पैसे. काय म्हणते तर शांताबाई कधी देते ना कधी नाही, मी देतो पैसे रोजाचे सटकन पटकन. कालच आला ना इकडे, आज पैसे देतो म्हटलं. तिच्या इकडे तर 2-3 दिवसही गेल्या तरी पैसे नाही देऊन राहिली अजून, पैसा द्यायचा पत्ता नाही. अहो लय कंजूस आहे ते, तिच्याकडून पैसे द्यायला मन नाही करत शांताबाईचं.
नाही व दिन ना दिन पैसे, कुठं जाते पैसे, एकाच गावात राहतो आपण, पैसे काय कुठं पळून चालले काय, देतीनच.
हो का व शांताबाईची पोरगी नाही दिसून राहिली 2-4 दिवसापासून. त्या दिवशी मी तिच्या घरी गेली होती का नाही तर दिसली नाही, नाही तर रोज अशी कॉलेजला जाते का नाही तर दिसते इथून जाते तर, आता तर दिसूनच नाही राहिली होती एवढ्या.
मला काय माहित बाबा शांताबाईची पोरगी कुठं गेली ना काय गेली तर, आपल्याला सांगून जाते का ते, का शांताबाई सांगते आपल्याला? हा पण शांताबाई म्हणे हो मग पोरगी लग्नाला गेली म्हणे बाबा सोबतींच्या, असं म्हणे वावरात त्या दिवशी गोष्ट निघाली होती तर.
लग्नाला गेली असं तरीच तर म्हटलं पोरगी नाही दिसून राहिली शांताबाईची घरी. आता ह्या दिसते बाबा गजू, गजू दिसते, माधुरी दिसते. त्या दिवशी माधुरी सोबत बोलली मी, कपडे टाकून राहिली होती ते वायात तर किती वेळ बोलली, तर तेव्हाही तिनं सांगितलं नाही मला का लग्नाला गेली पोरगी का काही म्हणून.
आता त्याच्यात काय सांगा जोगताय बाई गंगाबाई, आता कोणी जाते, आता आपण गेलो समजा कोण्या गावाला लग्नाले, नाही दिसन 2-4 दिवस, मग काय फरक पडते? काही सांगूनच जा लागते सगळ्या गावातल्या लोकांना सांगून जाईन का मी लग्नाला चालली लग्नाला चालली म्हणून.
अहो आपली गोष्ट अलग आहे, पोरगी गेली ना, पोरगी 4-5 दिवसापासून गेली आहे, आता लग्नालाच गेली का अजून कुठे गेली?
जाऊ दे बाबा कुठे, तिची पोरगी जाणे ना शांताबाई जाणे, आपण कायले त्याच्या गोष्टी करत बसाव आणि आपल्या डोक्यात किडे पाडत बसाव. हड मी नाही करत, मी तर चालली घरी आता.
जाय जाता तर.
आम्ही बरं झालं निर्मला इथंच भेटली, तुझ्या घरीच चालली होती मी आता रोजाचे पैसे द्यासाठी. तर त्या रंजूचे आणि त्या हिचे पार्वतीचे आणि त्या पोरीचे पिंकीचे याचे पैसे देऊन देशील काय तू? बाकीचे दिले मच्छा माणसानं त्या तिकडल्या बाईचे पलीकडल्या, आता तुम्हीच राहिला तिघी चौघी जणी, वाटून घ्या तुम्ही एकीमेकीचे पैसे. आम्ही शांताबाई कुठं चालले होते हो पैसे? तू इथंच आहे ना आम्ही इथं जाऊ, मग देते संध्याकाळी देते नाही तर उद्या देते आणून. आता मी इकडे निघाली होती तर म्हटलं चल बापा, काय म्हणते आता ह्या गंगाबाई भेटली, रंजू आताच गेली दवाखान्यात गेली रंजू.
काऊन हो, काय झालं तिला दवाखान्यात गेली ते? तब्येत खराब आहे की तिची? अहो शांताबाई, हिवताप आला तिले. मग नवऱ्यानं म्हटलं असं तिच्या का काय बा घरात हिवताप हिवताप करून राहिली आणि झोपलीची झोपली आहे, चल त्याच्यापेक्षा दवाखान्यात नेतो तुले, औषध गिौषध घेशील तर बरी होऊन जाशील लवकर. ते काल आली कनी, आता एवढ्या दिवसाची घरी होती आणि काल आली कामाले, कामाला जायची काही सवय नाही, तर ते कसं आली असं ना तिले, म्हणून मग ते बिमार आहे म्हणे, आताच भेटली मला अशी. तर बस ते चाललीच गेली मग दवाखान्यात, माझ्यासोबत काही बोलली नाही जास्त असं. आणि गंगा झाला होता कापूस?
नाही हो शांताबाई, व्हायचाच आहे माय कापूस. हे गेले मैच्या आज मौतीवर, मग मी ठेवलं आज गावातल्या बाया बंद. काय करू गावातल्या बाया सांगून, तूच सांग. पलीकडल्या होत्या त्या सांगितलेल्या आणि ह्याही होत्या. मग आता हे गेले तर तिथं ते गाठोडे कोण आणत होते एवढाले मोठे मोठे उचलून, मायाकून येते काय? आणि ते घरी यायला लागते अजून. म्हटलं जाऊ दे बाबा, एक दिवसाची गॅप देणं पुरते, पण अकात नाही करणं पुरं स्वतःच्या जीवाचा.
हो हेही बरोबर आहे तुमचं.
शांताबाई, ते गहू घेऊ तर लय मोठा झाला हो.
हो, पहिल्या मोऱ्यावर पेरला होता ना, तर मग जरासं वाढला तो आता, तिकून आहे पहिल्याच मोऱ्यावर येईन तो.
हा बरोबर आहे, पहिल्याच मोहऱ्यावर येते त्या गहू आता. चल शांताबाई, येतो मग मी.
हो ये, मी इले पैसे देतो ना, मी निघतो आता घरी जातो.
शांताबाई, रुपाली नाही दिसली हो एवढ्यात? कॉलेजला जाते इथून माझ्या घरासमोरून तर रोजच दिसते. गावागिवाला गेली काय मामाच्या?
तरी मी म्हणून राहिली, हिनं विचारलं कसं नाही, टोकलं कसं नाही मला अजून. नाही व, मामाच्या कायले गावाला गेली, घरीच तर आहे ते, हाय घरी. आता ते नंदा भावजाई मिळून ते कचोऱ्या करून राहिले बापा, तुरीच्या शेंगानी होत्या काय आणल्या त्या दिवशी, तर दाणे काढले माधुरीनं, आता करून राहिले त्या दोघी जणी.
असं काय? ठीक आहे.
पहा मग माझी बहीण भाऊ असं राहते, गावातल्या बाया किती चौकशा करते. सगळ्याच गावातल्या बाया अशाच असते म्हणा, कोणाची पोरगी कुठं गेली, कोणाचं पोरगं कुठं गेलं, कोणाच्या घरी कोण आलं कोण गेलं, सगळ्या गोष्टीवर पारख ठेवते. अशा सगळ्या गावातच असते म्हणा, आणि आमच्या गावात तर जास्तच आहे जरा. तर जाऊ द्या, जे असन ते बरोबरच आहे, ज्याचं तो पाहत बसते बाबा, आपल्याला काय करा लागते. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत शांताबाईचे असेच व्हिडिओ पाहत जा आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करत जा. हा, आणि आपल्या चॅनलले काय म्हणते, रोज रोज शांताबाई तुमच्यासाठी एवढी मेहनत करते ना, तर रिस्पॉन्स देत जा थोडासा.